सुनावणी अ, धाराशिवचे खासदार पुढे हे अगदी काही वेळात समजण्यास सुरुवात. कैलास चौधरी, पुढारी न्यूज, धाराशिव.
स्कॅन करायचं जे बाहेरून जे डी बी जे आहे ते स्कॅन करायचं. एकाच ह्याच्यामध्ये तीन क्यू आर कोड
त्याला का अडकावून घ्यायचं? डबल आहे आहे ना तुमच्याकडे आणि मला नाही काय म्हणून दिलं होतं. अ, म्हणलो हो, हे रोहित फुगारे कोण आहे?
मतप्रक्रिया पार पडते गेली प्रशासनाने दिव- प्रशासन यासाठी काम करत होतं. नेमकी कशी मतप्रक्रिया पार पडणार, मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे, कसं प- प्रशासनाने याचं नियोजन केलं?
आज अ, आपलं जे हे मतमोजणी केंद्र आहे या ठिकाणी माननीय ऑब्झर्वर साहेब सुद्धा आलेले आहे आणि अ, थोड्याच वेळामध्ये अ, आपलं जे स्ट्रॉंग रूम असते ऑब्झर्वर यांच्या उपस्थितीमध्ये स्ट्रॉंग रूम ओपन केली जाईल. अ, त्याचबरोबर या ठिकाणी कॅन्डिडेट्स पण असतील आणि त्यानंतर मग साधारणतः आठ वाजता जो आपला पहिला राऊंड आहे त्याच्यामध्ये तो पोस्टलचा राऊंड असतो. आपले जे पोस्टल मतं आहेत आणि ऑनलाईन आलेली जी सर्व्हिस वोटर जे असतात, ज्यामुळे आपल्या आर्म फोर्समधले मतदार असतात, त्यांच्या मताचं काउंटिंग सुरू होईल आणि साडेआठला पहिली जी फेरी असेल ईव्हीएमची, सीयूची, कंट्रोल युनिटची, ती सुरू होईल. आणि साधारणतः मग आपल्याकडं अ, किमान अ, आपल्याकडे जे सहा मतदारसंघ आहेत ते किमान बावीस आणि जास्तीत जास्त तीस फेऱ्या आहेत. एका फेरीला अंदाजे साधारणतः एक तीस मिनिटाचा वे- वेळ इन्क्लुडिंग त्याचं टॅब्युलेशन आणि हे करण्यासाठी आपल्याला अपेक्षित आहे. आणि साधारणतः अ, दुपारी दोन पर्यंत आमचा अंदाजे सर्व ईव्हीएम पूर्ण होईल. आणि साधारण आमची जी टपाली आहे ती चार ते पाच वाजेपर्यंत पूर्ण टपाली मतदान मोजण्याची पूर्ण तयारी आहे. आणि साधारणतः मग सहा वाजल्यानंतर आपलं जे व्हीव्हीपॅटचं काउंटिंग असतं त्याच्यामध्ये प्रत्येक मतदारसंघातले पाच पाच जे मतदान केंद्र आपण रँडमली सिलेक्ट करतो तर त्यांच्या ज्या चिठ्ठ्यांचं मोजणी आहे ती त्यानंतर होईल आणि ती प्रक्रिया पूर्ण पार पडल्यानंतर साधारणतः रात्री उशीर आपलं दहा किंवा अकरा वाजता मग आपल्याला अ, जे सर्टिफिकेट आहे ते देण्याची अ, कारवाई आमच्याकडून पूर्ण केली जाईल.
सर, प्रशासनाने दारूबंदी आणि इतर कुठले नियम आज अ, लागू केलेले आहेत काय आहेत?
अ, प्रामुख्यानं आज आपलं जे शंभर मीटरचा जो परिसर आहे मतदान मतमोजणीचा हा पेडेस्ट्रियन झोन आहे. त्या ठिकाणी फक्त काही ठराविक लोकांनाच मोबाईल अलाउड केलेले आहे आणि शहरामध्ये जे मुख्य चौक आहे त्या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस लागू केलेले आहे आणि दारूबंदी जोपर्यंत इलेक्शनचा रिझल्ट डिक्लेअर होत नाही, रात्री जोपर्यंत डि- आम्ही सर्टिफिकेट इश्यू करत नाही तोपर्यंत हे दारूबंदी लागू राहणार आहे. मग आज जसं बघितलं टेक्निकली रात्री आज दिवसभर आणि रात्री उशिरा जेव्हा ते आमचं सर्टिफिकेट इश्यू होईल तोपर्यंत दारूबंदी राहणार आहे. त्याचबरोबर अ, कुठली मिरवणूक वगैरे आहे त्याला सुद्धा परमिशन नाही आहे आणि अ, सर्व जे अ, उमेदवार आहेत त्यांचे प्रतिनिधी असतील त्यांना शांततेनं आम्हाला प्रशासनास सहकार्य करण्याचं आवाहन मी आपल्या मार्फत करतो. धन्यवाद.
Thank you sir.